सो हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज धनतेरस आहे आणि आजपासून दिवाळी आपली चालू होत आहे. तर सर्वात प्रथम धनतेरसच्या आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्लॉग आज आपण कंटिन्यू करूया आणि आम्ही 2 दिवसाचा व्लॉग आज एकत्रच करणार आहोत, ते तुम्ही बघा. कालचा वसुबारसचा आणि आज धनतेरसचा.
तर आता आम्ही देवळात चाललो, देवळात गेल्या भेटते तुम्हाला. आता मी मंदिरात आलो. आता आम्ही पाय पडून घेऊ. आम्ही पिरा घेतो, मग मी मानतो ना.
फक्त 9 मिनिटं फक्त ध्यानच करा. तुमचं बीपी आहे, हाय आहे ना, ते नॉर्मल पाहिजे. वैज्ञानिकांचा शोध आहे.
तर आता आमचे देवार आहेत, गोमाता ठेवतो. आता आम्ही पहिले पूजा करू.
मी घेतलं रांगोळी काढायला धनतेरसच्या निमित्त. बघ कशी कशी काढायची आहे. ची रांगोळी जरा अर्धी रेडी झालेली, ती दाखवते तुम्हाला. रांगोळी पण आता रेडी आहे, आता बघू शकता तुम्ही. दाखवते.
अरे बाबा,
आमची रांगोळी रेडी झालेली आहे. ये देखो, ये हमारे पापा जी है.
हो ते ना वाया वाया नरम वाया त्याची कवर ना बाबा.
पप्पा
हा
ये बघ.
कोण आहे? अजय देवगण. शेफ ना मग दाखवलं.
तर काय आता आम्ही पनवेल झालो. दीदी शर्ट शर्ट पप्पाच्या जवळ मी बाहेर जातो.
सामान घ्यायला आलेलो.
तर आता पाऊस उठवले बघू शकता. आणि अजून सामान घेतात पप्पाचा गाडी नेट.
म्हणलेलं आता भरपूर गर्दी आहे तशी.
इथे झाडू वगैरे घेतात आणि जामच गर्दी आहे आता पनवेलला. इथे मम्मी चप्पल घेते.
મેં નાના લીધા છે, આખું પેકેટ નાનું લીધું.
तर आताच आम्ही कुर्ती वगैरे घेतली आणि इथे मम्मी
एक छोटस आहे ना.
छोटे आहे ना. आता सर्व सामान घेतलंय, फुलं बाकी होती. तर आता आमचं सामान वगैरे घेऊन झालंय आणि आता आम्ही चालू मार्केटला.
पाऊस आलाय बघा मोठा.
त्याला फुकट लाटून नाही.
तर आता इथे मम्मीने घेतले दिवे बनवायला. कशासाठी? आणि इथे धनतेरसची तयारी चालू.
अशा प्रकारे आमचा पूजा वगैरे मांडून झालेली आहे आणि आता आम्ही पूजा करणार आहोत. घरी आलो आणि फ्रेश वगैरे झालेलो आहोत. पूजा पण मांडायची होती, त्या पूजा मांडून झालेली आपली. आता तुम्हाला दाखवतो आम्ही पूजा. आणि इथं मम्मी पप्पा सोबत.
लावायला हे देवाचे असं फुलं लावायचं असतं.
आली दिवाळी.
काम इथं मधीनच.
टाकेल सगळ्यांचं ना आता.
हॅलो.
अंडा तिकडे.
हे देवा, आमचं सर्वांचं रक्षण कर.
जा इकडे, तू तिकडे जा. जा. आज का आता मार खाशील.
आम्ही घेतलाय चिवडा बनवायला दिवाळीसाठी आणि आता मम्मीने घेतला खोबरा वगैरे कापायला आणि शेंगदाणे वगैरे तळून घेतले. तुम्हाला दाखवतो आम्ही. आपण झालेलं आहे. आता ती मिरच्या कापते आणि सायलीने घेतल्या पुऱ्या.
हॅलो.
पप्पांना माहिती नव्हतं पोहं कसं आणायचं, म्हणून पप्पांनी आपलं वेगळंच पोहं आणलं. तर यांना भाजायला लागेल आता. आणि आता हे सगळं तळून घेतलेलं आहे, शेंगदाणं, खोबरा, कढीपत्ता, बडीशेप आणि ही डाल. इथे शेव ठेवले, फोडणी द्यायची आहे. याच्यामध्ये मिरची, हळद आणि काय टाकलं मम्मी? हळद आणि तेल आणि मीठ टाकलं आपल्या चवीनुसार.
ठेवला का अजून ठेवला पाहिजे?
अजून तर आता मम्मी सई हा तयार करायला घेतले.
हो झाला. बस ते वाला गावाला.
तर अशा प्रकारे आपला हा चिवडा रेडी झालेला आहे. रेसिपी मम्मी जाम कंटाळलेली म्हणून काय दाखवलीच नाही. मी इकडं एडिट करत होते तर मम्मीने बनवून रेडी झालेली.
तर आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट्स करा विसरू नका. बाय.